आज दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण सातारी येथील शेतकरी अमोल संजय हमल यांच्या शेतीवर आलेलो आहे. त्यांचा तुरीचा प्लॉट म्हणजे जबरदस्त प्लॉट बसलेला आहे. जवळपास दोन तासे तरी अंतर किती आहे?
हे दहा फुटाचं अंतर आहे.
दहा फुटाचं अंतर पूर्णपणे कव्हर झालेलं आहे. तर ही तूर अ, या स्टेजला येण्यासाठी खूप अ, शेतकऱ्याला कष्ट घ्यावे लागतात, त्याचंही उपाययोजना कराव्या लागतात. कारण अ, दिवसेंदिवस रासायनिक खताच्या, कीटकनाशकाच्या, बुरशीनाशकाच्या, तणनाशकाच्या वापरामुळं शेतीची परिस्थिती फार सुपीकता घटलेली आहे. तर तरीही अशाही परिस्थितीमध्ये अमोल संजय हमद यांनी तूर वाढविण्यासाठी काय काय उपाययोजना केली आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊ. अमोल, नमस्कार.
नमस्कार सर.
अ, ह्या तुरीचं या स्टेजला एवढी जबरदस्त तूर आलेली आहे आपली, तर यासाठी काय काय उपाययोजना केली ते थोडक्यात सांगा बरं.
हां, ते तुम्ही मल्टीप्लाय दिलं होतं सर, आहे की नाही?
हां इक हां
तर ते कमर एवढे जेव्हा होते तर तेव्हा मी मल्टीप्लायची फवारणी केली.
मल्टीप्लायरची फवारणी केली. तर मल्टीप्लायरच्या किती फवारण्या केल्या यासाठी?
हां, माझ्या दोन झाले सर.
दोन. मल्टीप्लायर आणि त्यासोबत दुसरं काय घेतलं होतं?
टिल्ट घेतलं होतं, बुरशीनाशक फक्त.
बुरशीनाशक आणि नारायणास्त्र पण घेतलं होतं ना?
अं, हो.
हा, मल्टीप्लायर आणि नारायणास्त्राचा उपयोग केल्यामुळं. तर मागच्या वर्षी तूर होती की नाही आपल्या शेतात?
अं, नाही सर, नाही.
नव्हती का? याच्या अगोदर?
अं, याच्या अगोदर होती पण अं, ओळी मिळी राहत होत्या, एवढी राहत नव्हती तीन एकर, पण थोडीफार राहत होती.
तर अशा प्रकारची एवढी हं. तर अशा प्रकारची सुंदर प्लॉट होता का?
नाही, मला तर वाटत नाही बुवा.
नाही का?
हां,
तर हे कशामुळं रिझल्ट आला असेल, या- याचं कारण काय असेल बरं?
मला तर वाटते बा मल्टीप्लायचा थोडंफार काहीतरी फायदा आहे याच्यामध्ये.
असं का? तर इतर इतर शेतकऱ्यांना आपण काय अ, सांगाल?
तर आपण सांगाव त्याला मल्टीप्लाय वापराव, रिझल्ट आहे.
मल्टीप्लायर वापरावं, रिझल्ट आहे.
हो.
तर भरपूर तूर अशी अक्षरशः फुला फुलं अ, आणि कळ्यांनी लथपत आलेली आहे. तर मी दोन्ही तासं एकमेकाला, हे आता बघा, दोन्ही तासं एकमेकाला अ, भिडलेले आहेत. तर मी शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपल्या शेतीच्या सुपीकतेसाठी आणि भरभो भरघोस उत्पादनासाठी आणि खर्च कमी करण्यासाठी मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करावा. धन्यवाद.